समान गुण असलेल्या राशींच्या व्यक्तींशी लग्न करू नये, नाहीतर त्या दोघांमध्ये कायमच संघर्ष सुरू असतो. तसंच सौम्य राशींनी देखील आपापसात लग्न करू नये, कारण कठीण प्रसंगी दोघंही गडबडून जातात. दोघातला एक जण तरी बिनधास्त, धाडसी आणि दुसरा सौम्य असं असलं पाहिजे, म्हणजे मग दोघांचं चांगलं जमतं. आपल्याकडे म्हणतात ना, संसारात एकाने आग व्हावं तर दुसऱ्याने पाणी व्हावं, तेच तत्व इथे आहे. आणि याच तत्वानुसार मेष राशीच्या आक्रमक व्यक्तींनी विशेषतः कर्क, तूळ, मीन इत्यादी सौम्य आणि आध्यात्मिक राशींचा जोडीदार निवडावा, कारण या राशींच्या व्यक्ती बऱ्याचशा शांत असल्याने त्यांना मेष राशीचा खमका जोडीदार मिळाल्यास त्यांच्या प्रपंचाची नौका भरकटत नाही. मेष राशीच्या व्यक्तींनी कन्या राशीच्या व्यक्तींशी विवाह मात्र करू नये. मंडळी, त्यानंतर वृषभ रास. ही काहीशी बेधडक पण स्वभावाने अतिशय रसिक असते. जीवनातल्या अनेक गोष्टींचा आनंद घ्यायला त्यांना आवडते. नवीन ठिकाणी प्रवास करणं, कला, शृंगार इत्यादी त्यांचे जिव्हाळ्याचे विषय असतात. त्यांना सर्वोत्कृष्ट जोडीदार असतो तूळ राशीचा. दोन्ही राशी शुक्राच्या आधिपत्याखाली असल्याने जीवनाचा मनमुराद आनंद लुटतात. वृषभ राशीच्या व्यक्तींनी मकर, सिंह या त्यांच्या तुलनेत काही प्रमाणात अरसिक असलेल्या राशींशी विवाह टाळावा. तसेच धनु राशीच्या व्यक्तींशी देखील वृषभ राशीच्या व्यक्तींनी विवाह करू नये. मंडळी, आता राशीचक्रातली तिसरी रास म्हणजेच मिथुन रास. ही अतिशय धारदार बोलणारी रास असल्याने त्यांच्या आरेला कारे उत्तर देणारा जोडीदार असेल तर रोज भांडणं होतील. हेच टाळण्यासाठी यांनी सौम्य स्वभावाचा म्हणजे कर्क, तूळ, मीन इत्यादी राशींचा जोडीदार निवडावा. या राशीच्या व्यक्तींनी वृश्चिक राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे. आता वळूया सौम्य स्वभावाच्या कर्क राशीकडे. मंडळी, हे अतिशय भोळे आणि सरळ मार्गी प्रकारचे लोक असतात. यांना मेष, धनु, सिंह, वृश्चिक अशा खमक्या राशींचा जोडीदार हवा. तसंच कुंभ राशीच्या व्यक्तींशी सुद्धा कर्क राशीच्या व्यक्तींनी विवाह कधीही करू नये. मंडळी, आता बघूया स्पष्ट वक्ती सिंह रास. हे सरळ मार्गी, संतापी, सत्यप्रिय, स्पष्ट वक्ते असतात. लबाड्या, छक्के पंजे, फसवणूक यांना अजिबात जमत नाही. त्यामुळेच यांनी मेष, वृश्चिक, मकर आणि कुंभ राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे. आता येते आहे संशयी रास, अर्थातच कन्या रास. ही गरीब स्वभावाची रास आहे, पण संशयी स्वभाव हे या राशीचं वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळेच यांनी कर्क, मीन, तूळ इत्यादी राशींचा जोडीदार निवडू नये. तूळ रास. ही रास बरीचशी वृषभ राशीप्रमाणे असते, फक्त वृषभ राशी इतकी बेधडक नसते. यांनी मीन राशीच्या व्यक्तींशी विवाह करणे टाळावे.
आता बघूया आणखी एक आक्रमक रास, वृश्चिक रास. आक्रमक, डोक धरून ठेवणारी, सूड उगवणारी ही रास आहे. हे अतिशय दीर्घोद्योगीही असतात. यांनी मेष, सिंह, मकर या आक्रमक राशींशी विवाह करणे टाळावे. मंडळी, आता वळूया धनु राशीकडे, जी अतिशय सत्वगुणी पण काहीशी आक्रमक आणि स्वभावात समतोल राखणारी रास आहे. यांनी मेष, वृश्चिक, मकर, कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं. यानंतरची दीर्घोद्योगी रास आहे मकर रास. हे लोक अतिशय कष्टाळू असतात. यांच्याकडे भावनेला फारसे महत्व नसते. काहीसे अरसिक, कर्तव्य कठोर अशी या राशीत माणसं आढळतात. यांनी मेष, वृश्चिक, सिंह, कुंभ या राशींशी लग्न करणं टाळावं. मंडळी, आता वळूया एका बुद्धिमान राशीकडे, म्हणजेच कुंभ राशीकडे. बरीचशी मकरेप्रमाणे पण बुद्धिमान लोकांची रास आहे. हे भावना प्रधान असतात, पण नेहमी निर्णय बुद्धीनेच घेतात. तसं तर कुंभ राशीच्या लोकांनी कुणाशीही लग्न केलं तरी ते कायम स्वतःचाच वरचष्मा गाजवायचा प्रयत्न करतात. पण त्यातही मेष, वृश्चिक, सिंह, कुंभ याच राशींशी विवाह करणं या लोकांनी टाळावं. मंडळी, आता बघूया राशी चक्रातली अतिशय साधी भोळी आणि शेवटची रास, अर्थात मीन रास. अतिशय सौम्य, देवभोळ्या, आध्यात्मिक लोकांची ही रास आहे. यांच्यात अजिबात आक्रमकता नसते. हे जगाला घाबरूनच असतात. यांना एखाद्या आक्रमक राशीचा खमका जोडीदार पाहिजे. त्यामुळेच मीन राशीच्या लोकांनी मीन आणि कर्क राशीचा जोडीदार कधीही निवडू नये. इतर कोणत्याही राशीचा जोडीदार चालेल. हे अतिशय आनंदाने आपल्या जोडीदाराचा वर चष्मा सहन करतात. स्व